सर, तुमसरचे लोक भ्रमित आहेत का जे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही लोकांनी जे विद्रोह केलेला आहे, तर त्याच्यावरती आपली काही प्रतिक्रिया?
आहे, प्रत्येक निवडणुकीमध्ये काही ना काही इच्छुक असतात, काही लोक नाराज असतात, पण आम्ही कोणावर नाराजी न व्यक्त करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अधिकृत उमेदवार आहे त्यांनाच आम्हाला निवडून आणायचं आहे आणि काही कोणी कोणी संभ्रमित करो असं आम्ही अजिबात त्याला महत्व देणार नाही, सहन करणार नाही. आमच्या उमेदवारांना हमखास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर आम्ही निवडून आणणार आणि हीच आमची एक मनातली इच्छा आहे, ध्येय आहे आणि त्याच्यासाठी आम्ही रात्र दिवस मेहनत परिश्रम करून आम्ही आमच्या उमेदवारांना निवडून आणणार.
ते जे विद्रोही होते त्यांच्या मिरवणुकीमध्ये रंजिता कारेमोरे हे देखील सामील होते.
एक आहे, सगळ्यांनी सगळ्यांनी काम केलं होता राजूभाऊसाठी, तो त्यामुळे काही थोडीफार कोणाची भावना असेल, पण पक्ष हे पक्ष असतो. पक्षाचा आज एकच अधिकृत उमेदवार नगराध्यक्षाची आहे आणि आमचे जे प्रभागामधून जेवढे उमेदवार आहे त्यांना आम्हाला विजयी करायचं आहे. आणि मी पक्षश्रेष्ठी म्हणून हे सगळ्यांना मी आज सांगितलेलं आहे की कोणी काही गैरसमज करू नये, कोणी दिशाभूल होऊ नये आणि आमच्या राष्ट्रवादीच्या घड्याळच्या चिन्हावरच्या उमेदवारांना निवडून द्यावं.
म्हणजे सर, आपण हे तुमसरचे लोक समजू शकतो का सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोक अभिषेक भाऊ सोबत उभे आहेत?
100% प्रफुल्ल पटेल उभा आहे, राजूभाऊ कारेमोरे उभा आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख म्हणून मी इथे सगळ्यांना सांगू इच्छितो की आमचा उमेदवार अभिषेक भाऊ कारेमोरे आहे आणि बाकीचे आमचे सगळे प्रभागाचे आमचे उमेदवार आहे.
प्रफुल्ल भाई आगे बढ़ो! Indian Headline News के साथ तुषार पटेल.